हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 5 मार्च वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र नवरात्र दुर्गाष्टमी. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी ही दुर्गाष्टमी म्हणून ओळखली जाते. तर ही तिथी अतिशय खास मानली जाते. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर सर्व अडचणीतून मार्ग मिळतो आणि या महाअष्टमीच्या दिवशी काही उपाय करून समस्यांवरती मात करता येते असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. चैत्र नवरात्रीतील अष्टमीला ग्रहांचा विशेष योग सुद्धा तयार होत आहे आणि त्यामुळे या काळात काही उपाय केले तर ते अतिशय फायदेशीर ठरत असतात. तर यावेळी अष्टमी तिथीला शनिवार आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला 2 विड्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. देवी लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर अशा 2 विड्यांच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये दुर्गाष्टमीला कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला विड्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या स्कंदपुराणानुसार देवांनी समुद्र मंथनावेळी विड्याच्या पानांचा उपाय केला होता, त्यामुळेच पूजनामध्ये विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ कार्यासाठी पूजापाठ करण्यासाठी विड्याच्या पानांद्वारे देवांना आवाहन केलं जातं आणि म्हणूनच विड्याचं पान हे अतिशय पवित्र मानलं जातं. जेव्हा आपण विड्याच्या पानाच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा त्या पानांमध्ये असलेले गुण हे आपल्या देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर या विड्याच्या पानाला ब्रह्मा विष्णू महेशाचं प्रतीक सुद्धा म्हणून ओळखलं जातं आणि या विड्याच्या पानांच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवांचा वास असतो. तर या विड्याच्या पानांच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो आणि डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. तर या विड्याच्या पानांचा लहान देठांमध्ये महाविष्णूचा वास असतो. विड्याच्या पानांच्या मागच्या बाजूला चंद्रदेव वास करतात आणि या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तसेच या विड्याच्या पानांखाली मृत्यूदेवताचा सुद्धा वास असतो आणि त्यामुळेच तांबूल सेवन करताना किंवा पान खाताना त्याच्या बुडाचा भाग काढून टाकला जातो आणि मगच सेवन हे केलं जातं.
धार्मिक दृष्टिकोनातून विड्याच्या पानाला विशेष महत्त्व आहे आणि नवरात्रीच्या महाअष्टमीला हा विड्याच्या पानांचा उपाय ज्या घरात केला जातो त्या घरावर कुलदेवीचा माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद असतो. जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, घरामध्ये पैसा येतो पण काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा पुन्हा निघून जात असेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडनं पैसे उधार घेण्याची वेळ येत असेल तर तुम्हाला आज महादुर्गाष्टमीच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्यावर तुम्हाला गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि हे पान तुम्हाला दोन्ही हातामध्ये घेऊन तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिथे अर्पण करायचं आहे. आता तुमच्या गावामध्ये जर दुर्गा देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, अतिशय उत्तम असेल. पण जर नसेल तुम्हाला जाणं शक्य तर तुम्ही हा उपाय घरच्या घरीच करू शकता. जेव्हा तुम्ही हे पान देवीला अर्पण करणार आहे तेव्हा तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यामुळे धनप्राप्तीचे योग जे आहेत तर ते जुळून येतात. तसेच तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, कर्ज तुम्हाला परतफेड करायचं असेल पण कर्ज फेडण्या इतके पैसे तुमच्याकडे येत नसतील किंवा तुम्हाला कर्ज फेडण्याचे योग्य मार्ग मिळत नसतील तर आज चैत्र अष्टमीला तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला एक हिरवी वेलची आणि एक अखंड लवंग ठेवायची आहे आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. आता कोणत्या देवीला अर्पण करायचं आहे तर शक्य असेल तर दुर्गा देवीला अर्पण करा. जर तुमच्या घरामध्ये दुर्गा देवीचा फोटो नसेल तर तुम्ही कुलदेवतेला सुद्धा अर्पण करू शकता. आणि कर्जमुक्तीसाठी, कर्ज फेडण्यासाठी, योग्य मार्ग मिळवण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यामुळे नक्कीच प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. तसेच तुम्ही भरपूर दिवसांपासून नोकरी शोधत आहात, प्रयत्न करूनही तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल तर आज दुर्गाष्टमीच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मोहरीचं तेल त्याला लावायचं आहे आणि हे पान तुम्हाला दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर रात्री ते पान देवी दुर्गेसमोरून उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या उशीखाली नेऊन तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुम्हाला झोपायचं आहे. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शेजारी जिथे कुठे दुर्गा देवीचं मंदिर असेल तिथे हे पान तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. तर त्यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, काही ना काही कारणांवरनं सतत वादविवाद होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर आज तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्याच्या पुढच्या बाजूला म्हणजे देठाच्या समोरचा जो भाग असतो तर तो पुढच्या बाजूला तुम्हाला शेंदुरामध्ये जय श्रीराम असं लिहायचं आहे. तर तुम्हाला हे पान हनुमानाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे, हनुमानांच्या हातावरती ठेवायचं आहे आणि तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या वैवाहिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील.
त्याचबरोबर आज महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला तांबूल सुद्धा देवीला अर्पण करायचं आहे. जिथे कुठे पान मिळतं तिथे जाऊन तुम्ही सांगितलं की देवीला आम्हाला तांबूल अर्पण करायचं आहे, तर तांबूल तुम्हाला बनवून पाहिजे असं तुम्ही सांगितलं तर ते तांबूल तुम्हाला जे आहे तर ते बनवून देतील आणि ते तांबूल तुम्ही देवीला अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर ते तुम्ही काही वेळाने सेवन सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या विड्याच्या पानांचा उपाय आज चैत्र नवरात्री दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे. हे जे काही उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितले गेले आहेत आणि तेच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.